कोल्हापूर शहरामध्ये हिंसक दंगल, पोलिसांसह 10 पेक्षा अधिक जखमी. कोल्हापूर शहर सिद्धार्थनगर परिसर दोन समुदायामधील जोरदार संघर्ष, वाहनांची तोडफोड, वाहनामध्ये आग लावण्यात आली, पोलिसांचा हस्तक्षेप. कोल्हापूर शहरातील सिद्धार्थनगर परिसरात दोन समुदायामध्ये भांडण उग्र रूप धारण करीत असताना पोलिसांसहित 10 जण जखमी झाले, तर अनेक वाहने तोडफोड आणि आगजनीची घटना. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. रात्रीत अचानक झालेल्या संघर्षामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. काही वाहनांना आग लावण्यात आली तर इतरांची तोडफोड करण्यात आली. स्थानिक नागरिकांमध्ये भयाचे भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी त्वरित कारवाई केली. पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अनुचित हालचालींवर लाठीचार्ज, पथक तैनाती व अन्य उपाययोजना करण्यात आल्या. प्रशासनाने पुढील तपास सुरू केला असून नागरिकांना अफवा न पसरवण्याचे तसेच शांतता राखण्याचे आवाहन केले. शांततेचे रक्षण आणि एकात्मतेचे पुनरुज्जीवन ही शासनाची आणि समाजाची जबाबदारी आहे. अधिक तपशील आणि पुढील अपडेटसाठी NGTV मराठी बरोबर रहा आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.